नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. दिग्रसच्या प्रभाग क्रमांक 2 मधून डॉक्टर संजय बंग यांच्या गटात अ मधून माधुरी किरण लाखेवार यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता. नगर परिषद दिग्रसच्या सार्वत्रिक निवडणुकीकरिता प्रभाग क्रमांक 2 ब मधून डॉक्टर संजय विजयकुमार बंग यांची उमेदवारी निश्चित झाली. प्रभाग क्रमांक 2 अ ओबीसी महिला प्रवर्गातून डॉक्टर संजय बंग यांच्यासोबत कुणाला उमेदवारी मिळते याकडे दिग्रस शहराच्या नजरा खिळल्या असताना माधुरी किरण लाखेवार यांचे नाव अग्रक्रमावर असल्याने त्यांना प्रभाग क्रमांक 2 अ मधून उमेदवारी मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.